लोकसभेच्या मागील काही निवडणुकापासून माढा लोकसभेचा तिढा हा सर्वच राजकीय पक्षासमोर पडत आहे. विजयसिंह मोहिते पाटील यांच्या जागी भाजपाकडून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष असताना मोहिते पाटील की सुभाष देशमुख यांच्या नावाची चर्चा असताना अचानकपणे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपाने उमेदवारी जाहीर केली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवार यांना पुन्हा एकदा माढा लढवणार असे बोलले जात होते. मात्र भाजपाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय मामा शिंदे यांना उमेदवारी ही जाहीर केली होती. यंदाही माढा लोकसभेचा तिढा हा आणखीन वाढला आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी ही निवडणूक लढवण्याचे ठरवले आहे, त्यामुळे या जागेचा तिढा आणखीन वाढल्याचे बोलले जात आहे. भाजपाने लोकसभेची उमेदवारी न दिल्यास मोहिते पाटील घड्याळाचे काटे उलटे फिरवण्याचा धोका पत्करणार का, याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहताय Sahyadri News Network. 2014ला माढा लोकसभाच्या निवडणुकीत मोदी लाटेत सुद्धा विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपला झेंडा रोवला होता आणि 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपात प्रवेश केला. माढा लोकसभेवर मोहिते पाटील यांचा दावा असताना देखील उमेदवारी ही त्यांना मिळाली नाही आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गळ्यात माढा लोकसभेची माळ ही पडली होती. मोहिते पाटील यांनी पक्षाने दिलेला उमेदवार हा 1 लाखाहूनही अधिक मताने निवडून आणला होता. मात्र कालांतराने मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या या दोघांमध्ये मतभेद निर्माण होऊ लागले होते. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा लढवण्याची तयारी ही सुरू केली. सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभेतील मतदार आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. कार्यकर्त्याची मागणी असल्याने त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचे गेल्या काही दिवसापूर्वी सांगितले होते. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी गेल्या 5 वर्षात या मतदारसंघाचा कायापालट केला आहे. सिंचनाच्या आणि पिण्याच्या पाण्याच्या अनेक योजना त्यांनी मार्गी लावल्या आहेत. त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गळ्यात पुन्हा एकदा माढा लोकसभेची उमेदवारी पडणार आहे. माढा लोकसभेसाठी मोहिते पाटील यांना उमेदवारी नाकारल्यास त्यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसचा पर्याय उपलब्ध असू शकतो. धैर्यशील मोहिते पाटील यांना लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अभिजित पाटील यांनी खुली ऑफर दिली आहे. नुकताच अभिजित पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांची एका कार्यक्रमात भेट देखील झाली आहे. तसेच गेल्या आठवड्याभरापूर्वी रणजितसिंह मोहिते पाटील आणि सुप्रिया सुळे यांची एका लग्न समारंभात भेट देखील झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची जवळीकता वाढल्याने धैर्यशील मोहिते पाटील हे लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण भाजपा विरोधात जाऊन धैर्यशील मोहिते पाटील लोकसभेसाठी घड्याळाचे काटे उलटे उलटे फिरवण्याचा धोका पत्करणार का, की दबाव गट निर्माण करून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या पारड्यात मंत्रिपद टाकणार, हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राजकीय विषय आणि इतर बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज नेटवर्कला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.